जय भीम, जय संविधान. मी महेश शिवदास, सामाजिक कार्यकर्ता, माहिती अधिकार कार्यकर्ता आणि दलित मित्र. समाजात होणाऱ्या अन्याय अत्याचारासंदर्भात प्रशासन दरबारी कायदेशीर मार्गाने तक्रारी मांडून न्याय मिळवत असतो. आज आपल्या सातारामधील जे जागतिक वारसा स्थळ आहे कास, कास पठारावर कास बामणोली रोडला अवैध गौण खनिज, लाल माती गौण खनिज उत्खनन केलेलं आहे आणि त्याबाबत मी प्रशासनाला 24 तारखेला अर्ज दिला होता आणि संबंधितावर कारवाई न केल्यास 28 तारखेपासून मी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहे, असं पद्धतीचे निवेदन सर्व प्रशासकीय यंत्रणांना मी दिले होते. त्यानंतर मी आज माझ्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. या 2-3 दिवसात संबंधित जे सामनेवाला होते, विरोधक होते, त्यांनी त्यांचे अहवाल मला आणून दिलेले आहेत आणि यात पूर्णपणे दिशाभूल करणारी माहिती त्यांनी दिलेली आहे की आमचा सहभाग नाही यामध्ये. आपले पंचायत समिती मेढा, प्रांत वाई, तहसीलदार मेढा आणि आपले सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अधीक्षक या लोकांनी संगनमताने सदरचा काम कसं दडपून ठेवता येईल, लाल मातीच्या गौण खनिजाचा जो अपव्यय झालेला आहे ते कसं लपवून ठेवता येईल या हेतून खोटी कागदपत्र तयार केलेली आहे. आणि याचबरोबर माझे आणखीन एक चार विषय भ्रष्टाचारासंदर्भात त्यांच्यासुद्धा तक्रारी मी दिलेल्या आहेत. तेही विषय मी घेऊन आज उपोषणास बसलेलो आहे. या संबंधात माननीय जिल्हाधिकारी यांच्याशी मी काल भेट घेतली व त्यांना सांगितलं की सर्व उच्च अधिकारी आहेत आणि संबंधित सर्व मी पुरावे दिलेले आहेत आणि या बाबतीमध्ये त्यांनी संबंधित RDC, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांना संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्काळ पत्र काढून उपोषणकर्त्यांच्या जीविताबाबत आणि संबंधित तक्रारीबाबत चौकशी कळवण्याचे आदेश दिले होते. त्यासाठी मी नागेश पाटील यांना भेटलो, त्यांना सर्व साहेबांनी सांगितलेलं बोललो, तर या अधिकाऱ्यानं स्पष्टच मला सांगितलं की संबंधित पालकमंत्री, उत्खनन मंत्री शंभूराज देसाई साहेब यांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही उच्च अधिकाऱ्यावर माझ्या परवानगीशिवाय कारवाई करायची नाही, त्या तक्रारीत कितीही तथ्य असू द्यात. याचा अर्थ आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते, सामान्य नागरिक ज्या आशेने जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांकडनं न्याय मिळावा या हेतून येतात, त्या आशेला कुठंतरी हरताळ लागलेला आहे. अशा पालकमंत्र्यानं स्वतःच्या नैतिकतेवर राजीनामा द्या अशी मी मागणी करत आहे. कारण आज 15 ऑगस्ट जवळ येत आहे. आज जिल्ह्यातले कितीतरी लोक आपल्या तक्रारींचा ज्यांचा निपटारा झालेला नाही, ती लोक न्याय मिळवण्याच्या आशेनं इथं येऊन उपोषणाला बसतात. परंतु ही गोपनीय माहिती बाहेर लीक झाल्यानं कुठल्याही पद्धतीचा न्याय मिळणार नाही ही शक्यता धूसर झालेली आहे. त्यामुळं आज मी या मीडियाच्या माध्यमातून पालकमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही मी मागणी करत आहे. आणि तुम्हाला मी कासचे काही फोटो दाखवतो, ज्या ठिकाणी हा फोटो बघा, रस्त्याच्या खाली उत्खनन केलेले आहे. रस्त्याच्या खाली उत्खनन केलेले आहे. आज पर्यटक किती वाढणार आहेत कास पुष्प पठार पाहण्यासाठी, ह्याबाबतची मी तक्रार केली होती. कास पुष्प पठाराच्या बाहेर, फेन्सिंगच्या बाहेर ही कोणा खनिज उत्खनन आणून टाकलेलं आहे आणि ही अधिकारी म्हणतात आमचा याच्यामध्ये कुठलाही हात नाही. सगळ्यात महत्त्वाची धक्कादायक बाब म्हणजे ही वाहनं, ज्या वाहनांच्या साहाय्यानं गोरी खनिज उत्खनन केलं होतं, ही संबंधित फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या प्रिमायसेसमध्ये लागलेली आहेत. त्याबाबतचे सुद्धा फोटो मी त्यांना दिले होते. अशा पद्धतीचं आज जागतिक वारसास्थळ असलेलं आपलं नाव पूर्ण देशात, पूर्ण महाराष्ट्रात हे अधिकारी यांच्या निष्क्रियतेमुळे घालवून घ्यायला लागलेले आहेत असं मी आरोप करतोय. आणि या मीडियाद्वारे मी मागणी करत आहे की पालकमंत्र्यांनी आपला राजीनामा द्यावा आणि संबंधित सर्व या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भीम.